हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, सकाळी एक व्हिडिओ टाकला, काय व्हिडिओच नाही टाकला परत. दाजी पोरी आल्या शाळेतून, ही आता चाललाय अभ्यास. चहा प्यायला या सगळ्यांनी चहा. काय मस्तपैकी चहा केलाय दुधाचा. दाजीने आज तुमच्या आराम केला दिवसभर आणि माझी जरा तब्येत व्यवस्थित नाही ना, त्याच्यामुळं मी पण झोपली होती. काय झालंय काय ना भाऊ बहिणीनं, लय असं हेच झालं या, त्याच्यामुळंच व्हिडिओ मी काय 2 दिवस झालं असं व्हिडिओ यायना झाल्यात माझं. तर म्हणलं चला, हाय पोरी बी. मी काय तब्येतच जरा बिघडल्यावर झाली आहे, अशक्तपणा आलाय लय यावं, काय सांगायचं. झोपलो होतो, पोरी आल्या तेव्हा इचरा की होय. मी झोपली होती इथं आणि तुमचं दाजी झोपलं होतं तिकडे. ती बी दमलं होतं ना आज त्यांना पण. सांडशील चहा, तसं चहा आणते ती का यार तारा.
गरम आहे.
चाटत चाटत आणते काय चहा?
नाही.
मग?
शाही. शाही. काय?
पियानाची साईज चाटत चाटत आणते. हा त्योक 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 मच्छर त्योक.
बॅट. पुढे.
त्योक ह्याच्या मागे गेला इकडे कुठं.
तशी मलाच करंट बसलेला मम्मी बॅटीचा.
नीट मारायचा की मग मच्छर.
मी घेतलं त्या दिवशी बॅट तेव्हा.
हा. गेला आता तो कुठे येईल पटांगणाला इकडं परत मर गया का?
पप्पा वरती.
हा, फटाकडे वाजवायची बेट आणली. पुंगा झरवा सुटला बाय, डोकं उठाय जोगा. तालुक्यात जावं म्हणलं होतं, पण तालुक्याला बी नाही गेलं. माझी बी तब्येत व्यवस्थित नव्हती आणि तुमचं दाजी बी दमल्यावर झालं, तर म्हणलं जाऊन द्या मग. होतं काम थोडं तालुक्याला, पण नाही गेलो.
चपाती घेऊन आले. खाली घेऊन बस तिकडं. सर सांडशील इथं. चाय चपाती.
चहा प्यायला या, चहा प्यायला.
चला भावा बहिणींना चहा प्यायला या सगळ्यांनी. चहा पिते आता, जरा बरं वाटेल चहा प्यायला. गार झाल्याशिवाय जमत नाही मला चहा. तर बा एका ताईची कमेंट आली मला, पूनम ताईला, ताई तुम्हाला एक हात जोडून विनंती करते, दाजीला हमालीच्या कामावर जाऊ देऊ नका. आता काय करायचं सांगा तुम्ही.
पप्पा दुसऱ्या कामावर जात नाही.
हा, आता तू शिवण्या काय म्हणते इतरा काय शिवण्या?
पप्पा दुसऱ्या कामावर जात नाही तर. मम्मी किती मम्मी पप्पाला बोलली ना तरी.
हा.
किती पप्पाला बोलली ना तरी पप्पा जातच नाही तर दुसऱ्या कामाला.
<laughs> ऐकलं ना, त्यांचं म्हणणं असं आहे की हमालीचं काम आता म्हणजे जीव आहे तोपर्यंत करायला काय नाही वाटणार, पण परत परत आहे ना या पाठदुखीचा गुडघदुखीचा त्रास चालू होईल. त्यांचं बी एक मताने बरोबर आहे, पण काय करणार भावा बहिणींनो, मला तरी वाटतंय का की तुमच्या दाजीला आहे ना असलं जड काम करायला लावावं. पण आता काय आहे, माझा न इलाज आहे. मी तुमच्या दाजीला सांगत असते आपलं साधं सोपं काम बघा, जी करून जीवाला पण त्रास नाही होणार. पण आता काय करणार, मी काहीच करू शकत नाही. ती आवडीवर असतं. आणि कसं आहे <laughs> त्याच कामात तुमच्या दाजीला ही पण आहे.
आवडीचं काय आहे तेव्हा, दुसरं काम हाजरी मिळत नाही, करायला काय नको वाटतंय काय? सुखवासी जीवन कोणाला नकोय?
हा?
मग मी तर तुम्हाला सुखवशीच काम बघितलं होतं.
आहे 400 रुपये हजेरी, त्यात जाणं येणं आपल्याकडे. मग बायांचा रोज घ्यायचा का 300 रुपये रोज?
काय म्हणतात का नाही, एक खायची तिथं अर्धे खाऊन सुखाची, पण जीवाला त्रास. किती तब्येत कमी झाली बरं, 7-8 किलो वजन कमी झालं. आणि सगळी हा
आता किती झालंय पप्पाचं आता?
किती झाले
हो.
आता? असेल 40-42.
नाही नाही, 20च आहे.
हम्म?
काय
20? आमच्या बाजारात पोरांचं 20, 21, 24.
काय ते तुझ्या बापाचं, ती माझी चेष्टा करते ते. नाही नाही, मी म्हणलं 40 म्हणून म्हणतात 20च आहे. मी तर पांढरे शिपटच पडायला लागले, काय झालं काय नाही. हा गळाटाच झाला बाजारात. गेल्या वर्षीच तो मला ह्याच्या दिवशी पोळ्या दिवशी सलाईन लावलं होतं, आमुष्या दिवशी.
हम्म.
म्हणूनच म्हणलं ह्या वेळेस आहे ना उपास तापास काय धरणार नाही भाऊ बहिणी, अजिबात नाही.
उपास चालू झालाय का उपास?
काय म्हणले?
उपास चालू झालाय.
आता होईल ना नवरत्न चालू? होय.
हम्म.
किती तारखेला बसायचे घट त्याच्यावर असेल की कॅलेंडरवर बघ बरं. 30-29 तारखेपर्यंत घट स्थापना असेल.
22 तारखेला 20 तारखेला.
22 तारखेला. मग 22 तारीख किती राहिली? धुणं धाणं करायचं का अवसर नाही. तसं तर मी नाही बरं का गोदाड्या हे धुत, तुमचं दाजी धुत्या तर ती मला नाही तर देत त्रास.
काय नाही, लवकर चालू करायचं आपलं 2-4 दिवस आधीच उरकून असं. रोज आपलं थोडं थोडं.
सकाळचं जाताना.
हा.
मम्मी, 17 तारखेला इंदिरा एकादशी.
हा. चला चहा प्यायला भावा बहिणीनं.
19 तारखेला प्रदोष आणि भाद्रपद अमावस्या घटस्थापना 18 तारखेला. तारखेला शंभर.
चांगला केला का आराम? बरं वाटलं का?
मम्मी, पुढच्या महिन्यात 21 तारखेला अश्विन.
हम्म. झोपलं ती बरं वाटलं बाबा.
मम्मी.
हम्म.
पुढच्या महिन्यात 21 तारखेला आहे ना नाही, अश्विन अमावास्या लक्ष्मी पूजा 21 तारखेला पुढच्या.
दिवाळी आहे. मग हा मग दिवाळीच की.
हा? ऑक्टोबर. ओ मग 2 महिन्यांनी महाग आहे दिवाळी पुढे.
आली आली दिवाळी,
आणि नंतर मला बघू.
आली आली दिवाळी.
आणि
अजून किती 2.5 महिने.
2 महिने, 2 महिना फुल धरायचं, 60 दिवस.
आणि त्याच्या दुसऱ्या आणि मम्मी 22 तारखेला, 22 तारखेला आहे ना दिवाळी पाडवा आहे. आणि त्या 23 तारखेला आहे ना भाऊबीज, पांडव पंचमी. आणि नंतर 26 तारखेला पांडव पंचमी.
पोळा पोळा आला ना की मग सणच चालू झाले दिवाळीमध्ये.
आणि
आणि दिवाळी संपली की जत्रा चालू झाल्या मग,
हम्म.
मम्मी आता दिवाळी किती तारखेला आहे?
हाय का नाही?
काय?
आणि दिवाळीला कसले कपडे घ्यायचे सांगून ठेवा मला, म्हणजे मी नियोजन करून ठेवेन.
अरे मम्मी, अरे मम्मी,
नको नियोजन, पैसे नसतात त्यावेळेस नियोजन केलं काय काय नियोजन
नाही मी आताच घेऊन ठेवेन.
पण दिवाळी मम्मी,
केलं की पैसे नाही.
का आहे का लय तब्येत खराब झाली नवऱ्याची माझ्या. देखवत नाही व जीवाला, पण नाही इलाज आहे. नवरा जर घरी बसवून ठेवला तर माया एकटीचं काय व्हायचं या दृष्टिकोनात.
मम्मी,
मग बघू वाटत नाही, पण काय सांगणार होय का?
आई मम्मी, दिवाळी किती तारखेला आहे?
मी कधी काय तुम्हाला आता 4 वर्ष घरी होता, पण ज्या वेळेस एकटीला त्रास व्हायला लागला तेव्हाच म्हणलं का नाही कामाला जा, नाही तर माझं होतं का काय? हा
नाही ना, पण काम बी केलं पाहिजे ना, घरी बसून काय आहे? काय होतं, एका चाकावर नाही ना चलत परपंच.
बरं एक चाक मोडायला पडायचं ती बी, मग काय व्हायचं, ही बी नाही ती बी नाही. विषय म्हणजे लेकरं बाळ असल्यावर कसं आहे, त्रास घ्यावा लागतो भाऊ बहिणीने घ्यावा.
काम भरपूर आहेत हो, दुसरी अशी काम आहेत ना चांगली मग भरपूर आहेत, पण हाजरी नाही ना. हा हाजरी म्हणजे काय, 300 350 रुपये हाजरी, बाहेर सकट बायची हाजरी. आपल्या मागं 3 लेकरं बाळ आहेत घरात, काय काय म्हणून लागत नाही.
आणि ती दाजीला तुमच्या माहित असेल आता, ती आणत्यात त्याच्यामुळं माहिती असेल की घरात किती खर्च होतोय ते.
हा हेच आता एवढाच खर्च होतोय मरणाचा, तर तरी पैसा पुराणा.
नातुंड परतुंड आल्यावर तर आम्हा म्हाताऱ्याला आणि म्हाताऱ्याला कुठं सालफिल धरावं लागतंय का काय कोणाला ठाऊक. पण लेक मातेला सांग नाही माझं, आम्हाला लग्न झाल्याच्या पुढं अजिबात कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे होय.
काय माहिती आता.
ती तुमची लेकरं बाळ तुमचं तुम्ही बघा. आम्ही म्हातारा म्हातारी मरायला लागलोय. सत्य आहे ढिकूर आला च्याचा. मला तर चढू सुद्धा वाटेना भाऊ बहिणी. मस्त मी तर दणक्याबाज दिसतीय, पण आतून कमजोर कमजोर होत चालली. लाकूड काय म्हणतात, वरून चांगलं झाड दिसतंय पण आतून त्याला भुंगा लागलाय झालंय गमत.
मम्मी, दिवाळी किती तारखेला? दाखव नाही तर दिवाळी.
अगं ती दिवाळी पाडवा तीच दिवाळी आहे.
म्हणजे दिवाळी
दिवाळी
2 महिने काय काय त्याला काय करायचं? 2 महिने वाटत नाही व्हायचं.
काय नाही कोणाला कापड चोपड, फक्त पप्पाला कपडे घ्यायच्या तर मला, बाकी बाकी नाही कोणाला.
मला हाय की.
पप्पाची बी झाली तर झाली कॅन्सल, पण मला घ्यायची. होय.
म्हणजे पुढच्या महिन्यात 21 तारखेला दिवाळी.
घ्या आता तरी.
अहो दिवाळी 8 दिवस आहे म्हणतानाच तुम्हाला कपडे आणून ठेवून मी, कळलं का? तुम्ही माझं काय बघितलंय? हा, बायको म्हणत्यात.
दिवाळी ऑक्टोबर महिन्यात 21 तारखेला दिवाळी.
कोण म्हणतात मला? हा? कोण म्हणतात मला?
बायको.
हा बायको. नाव काय तिचं?
पूनम.
हा अनिल का नाही? अनिल विश्वास आहे का नाही?
नाही, येईन ना घेऊन असं काय त्याला.
हा? आणि ती बी एकट्याच किती ड्रेस असतात ही बी माहिती असेल.
तीन तीन.
एक अन दोन घेऊन येत नाही मी. आता महाग किती आणलं होतं?
2-3 तरी सांगतो.
हा आणलं होतं का नव्हतं? तसं दाजीने सांगावं कवा मी जरी दाजीला असं इगळून टाकलंय का? उगा आता लेक मातीच्या जाती आहेत, लेक मातीला कसं लागतं होय जास्त कमी, त्याच्यामुळे पुरीन सुरींचा जास्त विचार करावा लागतो. आता गड्या माणसाचं कसं आहे, दाजी काय नेसीत बी नाही एवढं कपडे कामात म्हणल्यावर. आता दाजीला टी शर्ट नाहीत बघा, किती 8 दिवस झालं महाग लागल्यात आहे माझे टी शर्ट टी शर्ट, पण त्यांना एकदा जाऊन दणक्याबाद टी शर्ट घेऊन येते आता.
आपण सध्याच्याला इथं त्रास होतोय ना मला, टी शर्ट नाही अंगात घालाय मग 8 दिवसांनी काय
मग जायचं यायचं घेऊन तुम्ही जायचं ना, जात्यात 700-800 रुपये ना.
असं कुठं जायचं?
एक घ्यायचं का दोन घ्यायचे तर?
आता डबल असला म्हणजे मग धुवायला टाकता येतो. एकच कसं काय धुवा, तीच घालायचं तीच धुवायचं असं म्हणलं लवकरच फाटल ती.
दाजीच्या कामावर कापड टिकत नाही तर बरोबर माहिती, कापडा ते चिंद्या चिंद्या होते त्यावर.
चला. अयो, अरे अरे अरे, पाय सुद्धा खाली सोडू वाटाना, इतकं नेट व्हायला लागलंय, काय सांगू. होय, लय त्रास व्हायला लागला ओ जीवाला माझ्या.
हम्म.
पहिला का चहा?
याला की तवा तर उलशीक तरतरी आणली ना मला. काल येताना भाजीपाला ही घेऊन आलं म्हणून झालं, तरी बाजरी आणाय जायचं होतं, ते बाजरीचं तर ठिकाळच बस नाही काय नाही.
डोक्यातच नाही बाजरी. नाही नाही, काय होतंय, बाजरी आहे, उन्हाळी बाजरी ना, त्यांनी त्रास होतो, त्याच्यामुळे ते काय आणली नाही बाजरी.
हा. उन्हाळ्या बाजरीनं मुळे उठते ती.
हम्म.